ना मई गिरा ना मेरे हौसले गिरे लेकिन मुझे गिराने में लोग कई बार गिरे दोनों गिर से घाबड़ लो डर मुझे भी लगा फासला देखकर डर मुझे भी लगा फासला देखकर पर मैं बढ़ता गया रास्ता देखकर खुद ब खुद मेरे नजदीक आती गई मेरी मंजिल तुम्हारा और मेरा हौसला देखकर या सगळ्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी हा हसन मुश्रीफ रात्रीचा दिवस करेल हाडाची काळजाचं पाणी करेल असा विश्वास मी या सगळ्या कार्यकर्त्या जेवावर हसन मुश्रीफ हा कार्यकर्ता मोठा होऊ शकला मंत्री होऊ <गे> शकला की कशाची अपेक्षा न करता त्यांनी माझ्याकडे हाडाची काळजाचं पाणी केलं आणि म्हणून या सगळ्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी हा माझ्या मुलासारखा कार्यकर्ता नाराज आला मी त्याला सांगू इच्छितो की नाराज होण्याची काही आवश्यकता नाही भविष्यामध्ये त्यालाही सन्मान दिल्या असं मी राहणार नाही त्यानंतर देवानंद पाटील ते नाराज झपणार त्यानंतर ज्यांनी भोगलेला आहे त्यामध्ये ते व्यासपीठराव दोघे आहेत विकास पाटील प्रवीण भोसले त्यानंतर सदाशिवराव तुकान आहेत त्यानंतर पांडू ताते आहेत डी एम चोगले आहेत दिनकरराव कोथेकर आहेत या सर्वांना आणि कसे देणार काय देणार याची चिंता त्यांनी करण्याची गरज नाही की हसन मुश्रीफ करण्याची गरज आहे तर या सगळ्या कार्यकर्त्या जीवावर हसन मुश्रीफ हा कार्यकर्ता मोठा होऊ शकला मंत्री होऊ शकला आणि म्हणून आजपर्यंत जे मला यश मिळालं ते या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे अनेक कार्यकर्ते असे आहेत पी पाटील काका पाटला सारखे असतील युवराज सारखे असतील बाबासाहेब पाटील हे सगळी व्यासपीठ उपस्थित आहेत की कशाची अपेक्षा न करता त्यांनी माझ्याकडे हाडाची काढ रक्ताचं पाणी केलेलं आणि म्हणून या सगळ्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी परमेश्वरांनी मला उदंड आयुष्य द्यावं चांगलं आरोग्य द्यावं या सगळ्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी हा हसन मुशीब रात्रीचा दिवस करेल हाडाची काढ रक्ताचं पाणी करेल असा विश्वास मी या निमित्ताने देतो जब मैं ना मैं गिरा ना मेरे हौसले गिरे लेकिन मुझे गिराने में लोग कई बार गिरे <laughs> दर दो नद गिरलास उन्होंने लोग मैं अनेक बार सामने कि भी धाबड़ लो डर मुझे भी लगा फासला देखकर डर मुझे भी लगा फासला देखकर पर मैं बढ़ता गया रास्ता देखकर खुद व खुद मेरी नजदीक आती मेरी मंजिल तुम्हारा और मेरा हौसला देखकर आणि म्हणून आपण सर्वांनी केलेले कष्ट या निवडणूक केलेले कृष्ण माता भगिनी माझ्यावर टाकलेला विश्वास यामुळे हे सगळं होऊ शकलं याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापूर्वक आभार मानतो पाऊस असताना सुद्धा आपण इतक्या मोठ्या संख्येने जमलात विशेषतः माझ्या माता भगिनी पाऊस गेल्याबरोबर आल्यात मला वाटतं आता वजनाचा कार्यक्रम आहे आता सगळ्यांनी शिस्तीत त्याचा आस्वाद घ्यावा आणि हा कार्यक्रम यशस्वी करावा एवढी एकच नम्र निकायची विनंती तुम्हाला करतो पहिल्यांदा महिलांना वाढवा नंतर म्हाताऱ्या माणसांना द्या आणि तरुणांनी शेवटी आस्वाद घ्यावा एवढी विनंती करतो आणि आपली रजा घेतो जय महाराज अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर ला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा